ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आप्पांच्या श्रद्धेला गळती, पुण्याहून पालक इचलकरंजीत. यश यादवच्या घातपाताचं वृत्त राज्यभर वाऱ्यासारखं पसरलं आणि आप्पासाहेब तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकवणीसाठी घातलेल्या पालकांचा जीव टांगणीला लागला. आपल्या मुलाचाही यश होऊ नये याची दक्षता घेत काही पालकांनी मुलांना अकॅडमीमधून काढून घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. शुक्रवारी उशिरा पुण्याहून काही पालक मुलांना नेण्यासाठी आल्याचं दिसून आलं. या पालकांशी बोलणं करण्याचा प्रयत्न केला असता परंतु तणावाखाली असलेल्या त्या पालकांनी माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिला.
दरम्यान कोल्हापूर येथील राजेंद्र रणभिसे यांनी आपल्या मुलाला अकॅडमीमधून काढून घेत अन्य पालकांनीही शुक्रवारी दुपारी माध्यमांद्वारे आवाहन केलं होतं. आपल्याला शिक्षणापेक्षा मुलांचं आयुष्य महत्त्वाचं आहे, त्यामुळे पालकांनो विचार करा, अशी आर्त हाक अकॅडमीमध्ये परजिल्ह्यातून शिकण्यासाठी मुलांना घातलेल्या पालकांनी केली होती. त्याचाच हा परिणाम असल्याचे बोलले जात आहे. आप्पासाहेब तांबे यांच्या भूलभुलैया करणाऱ्या भल्या मोठ्या जाहिरातींना बळी पडून लातूर, उस्मानाबाद, नांदेड, बीड, पुणे, रत्नागिरी आदी जिल्ह्यातून पालकांनी नीट आणि जेईई मेन परीक्षेच्या तयारीसाठी आप्पासाहेब यांच्या अकॅडमीमध्ये भरमसाठ फी भरून दाखल केलं. परंतु येथील अंतर्गत वेगळाच प्रकार सुरू असल्याचे यश यादवच्या घातपातानंतर समोर आले. त्यामुळे परजिल्ह्यातील पालक चांगलेच धास्तावल्याचे दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.